Kirloskar हे महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्रातील एक नामवंत कुटुंब. आजवर किर्लोस्करांचं महाराष्ट्रातल्या उद्योग क्षेत्रातील कार्य उल्लेखनीय आहे. पण या किर्लोस्कर कुटुंबाचा उद्योग क्षेत्रातील प्रवास कसा सुरू झाला ते आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रद्धा, स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाचा या यूट्यूब चॅनलवरती. लक्ष्मणराव काशीनाथ किर्लोस्कर या अलौकिक व्यक्तिमत्वाने किर्लोस्कर समूहाचा पाया रचला. एखाद्या चित्रपटाला कथानक शोभेल असं त्यांचं आयुष्य होतं. म्हैसूर जवळील बेळगाव जिल्ह्यातील गुरला होसूर या छोट्याशा खेड्यात त्यांचा जन्म झाला. शिक्षणात त्यांचं मन जास्त रमलं नाही. पुढे त्यांनी मुंबईच्या जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये प्रवेश घेतला, पण डोळ्यातील दोषांमुळे त्यांना रंग ओळखता येत नसल्याचं लक्षात आलं. हा प्रसंग त्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारा ठरला. यांत्रिक क्षेत्रातलं ज्ञान मिळाल्यानंतर मुंबईतील व्हिक्टोरिया जुबली टेक्निकल इन्स्टिट्यूट मध्ये त्यांनी शिक्षक म्हणून रुजू झाले. फावल्या वेळेत ते कारखान्यात काम करायचे. या फावल्या वेळाचा सदुपयोग केल्यामुळे त्यांना मशीनची ओळख झाली. एक दिवस इन्स्टिट्यूटमध्ये जात असताना त्यांनी एका माणसाला सायकल चालवताना बघितलं. त्यांच्या डोळ्यात एका कल्पनेने घर केलं आणि या कल्पनेला मूर्त स्वरूप देण्यासाठी त्यांनी चक्क नोकरी सोडून बेळगाव रस्त्यावर सायकल विकायचे किर्लोस्कर ब्रदर्स नावाचं दुकान टाकलं. इथेच किर्लोस्कर समूहाचा उद्योगाशी पाळामुळे रोवली गेली. लक्ष्मणराव बाहेरून सायकल विकत घ्यायचे आणि भाऊ रामू अण्णा यांच्या मदतीने ते गावात विकायचे. सायकल विकण्याबरोबरच त्यांनी सायकल कशी चालवायची याचं प्रशिक्षण वर्गही सुरू केला होता. लोक त्यांच्याकडे येऊन त्या काळी पंधरा रुपये द्यायचे आणि सायकल शिकायचे. शिक्षकी पेशा त्यांना त्यांच्या या नवीन व्यवसायात कामी आला. औंधचे रजा यांनी किर्लोस्कर यांना महाराष्ट्रात जमीन दिली आणि काम सुरू करण्यासाठी त्या काळी दहा हजार रुपयांची मदतही केली. भारतीय कृषी क्षेत्रात त्यांनी आमूलाग्र बदल या जागेवरती कारखाना उभारून केला. शेतकरी लाकडाचा नांगर वापरत होता. लाकडाचा हा नांगर वारंवार तुटायचा. याला पर्याय म्हणून लक्ष्मणरावांनी लोखंडी नांगर निर्माण केला. लोखंडी नांगर वापरला तर जमीन विषारी होते आणि ती नापीक होते असा समज तत्कालीन शेतकऱ्यांमध्ये होता. अंधश्रद्धाळू शेतकऱ्यांना पटवणे त्या काळी फार कठीण होते. मग लक्ष्मणरावांनी प्रात्यक्षिक आणि जनजागृती करून लोखंडी नांगराचे महत्त्व पटवून दिले. लक्ष्मणरावांनी ज्या ठिकाणी कारखाना वसवला तिथे नंतर आजूबाजूला कारखान्यातील कामगारांनी घरे वसवली. या भागाला नंतर किर्लोस्करवाडी म्हणून संबोधलं जाऊ लागलं. ओसाड जमीन आपल्या कल्पनाशक्तीचा वापर करून लक्ष्मणरावांनी मानवी गुणवत्ता सिद्ध करून दाखवली. आज किर्लोस्करवाडी ज्या दिमाखात उभी आहे त्या किर्लोस्करवाडीत कारखाना हा ओसाड जमिनीवर उभा राहिला आहे. किर्लोस्कर समूहाने आज बेंगलुरू, पुणे, मध्य प्रदेश येथील दिवास या ठिकाणी आपले प्लांट्स कार्यान्वित केले आहेत. शेती आणि उद्योगासाठी वापरात येणारे विविध प्रकारचे उपकरणे येथे बनवली जातात. किर्लोस्करांच्या कामाची दखल खुद्द लोकमान्य टिळक, जवाहरलाल नेहरू या सर्वांनी घेतली होती.
या छोट्या सायकल विक्रीपासून सुरुवात झालेल्या व्यवसायाला आज मोठं स्वरूप प्राप्त झालं आहे. Laxmanrao Kirloskar यांचा प्रेरणादायी प्रवास तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका.